मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून कळालं असेल की हा व्हिडिओ कोणासाठी आणि कशासाठी आहे. तर हा व्हिडिओ खास I T I pass विद्यार्थ्यांसाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या I T I pass मित्रांना नक्की शेअर करा, कारण की या व्हिडिओमध्ये I T I पासवर जी भरती निघाली चंद्रपूर ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये, त्याच भरतीविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पी डी एफ पासून दाखवणार आहे. त्यामध्ये वयोमर्यादा काय काय, शिक्षण पात्रता काय, त्यानंतर पद कोणतं आहे, त्यानंतर ते पद कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे की परमनंट आहे, त्यानंतर पगार पगार काय असणार आहे, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल किंवा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. चला तर कुठलाही टाइमपास न करता सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही चंद्रपूर ऑर्डनन्स फॅक्टरी चांदा याची पी डी एफ बघू शकता. वरतीच दिलेलं आहे आयुध निर्माण चांदा, म्युनिशन इंडिया लिमिटेड की इकाई भारत सरकार का उद्यम रक्षा मंत्रालय. म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की ही फॅक्टरी कसली आहे. ओके, आयुध निर्माण फॅक्टरी आहे चंद्रपूरची, तर <clears throat> जी चांदामध्ये. तर याच्यामध्ये आता खाली दिलेलं आहे engagement of tenure base D B W. Tenure base म्हणजे पहिल्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही परमनंट भरती नसणार आहे, पण याचा जो कार्यकाळ आहे तो जास्त असणार आहे, एक वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त चार वर्ष, असं त्यांनी पी डी एफमध्ये पुढे सांगितलं, तुम्हाला सांगतो. तर पुढे त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट नंबर वगैरे दिलेला आहे. पुढे ते म्हणतायत की offline applications are invited from the citizens of India, म्हणजे संपूर्ण भारतातील सगळे I T I pass विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. Fulfilling the requisite qualification criteria against the post of tenure based D B W, म्हणजे जी काय ठराविक कार्यकाळासाठी डी बी डब्ल्यू म्हणजे डेंजर बिल्डिंग वर्कर हे पद आहे या भरतीसाठी, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. पुढे लिहिलं आहे त्यांनी on contract basis to work in ordnance factory Chanda Maharashtra initially for a period of one year, सुरुवातीला एक वर्ष, which may be extended up to maximum period of four, त्यानंतर ते जास्तीत जास्त चार वर्षापर्यंत एक्सटेंड होऊ शकतं असं ते म्हटलेले आहेत. From the date of engagement म्हणजे ज्या दिवशी तुम्ही जॉईनिंग केली त्या दिवसापासून. पुढे त्यांनी पद काय काय पद कुठले आहे, त्यानंतर त्याची पगार काय, त्यानंतर कास्ट वाईज जागा काय ते त्यांनी दिलेलं आहे. तर या भरतीमध्ये एकूण जागा आहेत एकशे पस्तीस आणि त्यासाठी पगार असणार आहे तुम्हाला एकोणीस हजार नऊशे प्लस इतर भत्ते. इन हँड पगार किती येईल तुम्हाला सांगतो सविस्तरपणे. त्यानंतर कास्ट वाईज जागा आहेत, यू आरसाठी अकरा, ओ बी सीसाठी त्रेपन्न जागा आहेत, एस सी कास्टसाठी तेहतीस जागा आहेत, त्यानंतर एस टी कास्टसाठी तेरा जागा आहेत, त्यानंतर ई डब्ल्यूसाठी पंचवीस जागा आहेत आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी पंचवीस जागा आहेत. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजे या भरतीसाठी शिक्षण पात्रता काय काय लागणार आहे. तर यासाठी शिक्षण पात्रता minimum qualification of requirement and the corresponding skills level which personnel on tenure base will be engage as follows, म्हणजे या टेबलप्रमाणे क्वालिफिकेशन दिलेलं त्यांनी certification N C V T candidate having national apprenticeship, म्हणजे तुमची नॅशनल I T आयनंतर जी अप्रेंटिसशिप असते एन सी व्ही टी, ती अप्रेंटिसशिप तुम्ही पूर्ण केलेली पाहिजे, प्लस तुमचा I T I झालेला पाहिजे. त्यानंतर खाली त्यांनी दिलेलं आहे ट्रेड, कोणते ट्रेड असते, कोणते ट्रेड याच्यामध्ये एलिजिबल आहेत, ए ओ सी पी म्हणजे अटेंडंट ऑपरेटर केमिकल प्लांट. त्यानंतर पुढे त्यांनी फीडर ट्रेड दिलेले आहेत, I M C P, त्यानंतर एम एम सी पी, त्यानंतर एल ए सी पी, त्यानंतर पी पी ओ, त्यानंतर फिटर आहे, फिटर जनरल, त्यानंतर मशिनिस्ट आहे, त्यानंतर टर्नरचा ट्रेड आहे, त्यानंतर शीट मेटल वर्कर आहे, त्यानंतर इलेक्ट्रिशियन आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक आहे, त्यानंतर बॉयलर अटेंडंट आहे, त्यानंतर मेकॅनिक इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स आहे, त्यानंतर रेफ्रिजरेशन आणि शेवटचा जो ट्रेड आहे तो म्हणजे एअर कंडिशनिंग मेकॅनिकचा आहे. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की ex apprenticeship of A O C P म्हणजे attendant operator chemical plant trade N C V T who are trained in ordnance factories under Munition India Limited possesses skills will be given preferences. म्हणजे ज्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये, कुठल्या ट्रेडचे अटेंडंट ऑपरेटर केमिकल प्लांट हा जो ट्रेड आहे यांनी ऑलरेडी ऑलरेडी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना प्रेफरन्स यामध्ये जास्त मिळेल. ओके, त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पुढची वयोमर्यादा काय असणार आहे भरतीमध्ये ते तुम्हाला सांगून देतो. एज लिमिट पुढे दिलेलं आहे column between eighteen to forty म्हणजे अठरा ते चाळीस वय as a as on the last date of receipt of application for the general candidate. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार त्या दिवशी तुमचं वय अठरा ते चाळीस या वयोगटामध्ये बसलं पाहिजे. ओके, खाली त्यांनी एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट दिलेली आहे, त्यानंतर ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी period of military service plus तीन वर्षाचा पिरियड. ओके, त्यानंतर पुढे ॲप्लिकेशन फी नील, म्हणजे या भरतीमध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणती फी द्यायची नाही, क्लिअरली यांनी दिलेलं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे त्यांनी दिलेलं आहे. तर या भरतीला तुम्हाला पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे आणि पोस्टाने अर्ज कुठे पाठवायचा तर हा पत्ता दिलेला आहे the chief general manager ordnance factory Chanda, district Chandrapur, Maharashtra, pin चौवेचाळीस पंचवीस झिरो एक. ह्या पत्त्यावर तुम्हाला तुमचा जो ऑन ऑफलाईन फॉर्म आहे तो तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे भरून. ओके, तो कसा पाठवायचा ते सविस्तर माहितीची पोस्ट आपल्या वेबसाईटला बनवलेली आहे. आपली वेबसाईट आहे नोकरीवाला डॉट कॉम, तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता किंवा त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली. ओके, सो आता तुम्हाला पुढे सांगतो की याचे जे closing date of receipt application याचे लास्ट डेट काय असणार आहे, तर याची लास्ट डेट आहे twenty one days from the date of publication advertisement. म्हणजे ज्या दिवशी ऑनलाईन अर्ज सुरू झाले त्या दिवसापासून त्याची जी लास्ट डेट आहे एकवीस दिवसानंतर त्याची लास्ट डेट असणार आहे. लास्ट डेट शेवटी तुम्हाला सांगतो की काय असणार आहे. आता तुम्हाला सांगतो याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे. तर खाली दिलेलं त्यांनी mode of selection, the selection of the candidate shall be done based on the mark score in N C V T, okay, N C T V T, त्यानंतर अँड ट्रेड टेस्ट, म्हणजे तुमचे I T आयचे गुण आणि त्यानंतर तुमची जी ट्रेड टेस्ट होईल या भरतीमध्ये त्यावरून तुमचं सिलेक्शन होईल. ट्रेड टेस्ट तुम किंवा तुमचे practical test in order of merit, त्यानंतरच तुमचं मेरिट लागेल. Okay, the cut off percentage for calling candidate for the trade test will be decided by ordnance factory Chanda.
Based on the total marks secure in N C T V T, म्हणजे तुमचे शेवट तेच मी आता आधी जे सांगितलं, ऑर्डनन्स फॅक्टरीचा अंदाज डिसाईड करेल की तुमचे ट्रेड टेस्टमध्ये किती मार्क्स आले आणि तुमचे एन सी टी व्ही टीमध्ये किती मार्क्स आले, त्याच्यावरून तुमचं मेरिट लिस्ट लागेल. ओके, बाकी मेरिट लिस्टविषयी आणि बाकीच्या पर्सेंटेज वेटेज ऑफ मार्क्स हे याच्या <clears throat> खाली डी इन्स्ट्र इन्स्ट्रक्शन त्यांनी दिलेले आहेत. ओके, त्या सगळी सविस्तर वाचत बसायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आता तुम्हाला याचं मार्क्सचं वेटेज पण सांगून येतो की एन सी टी व्ही टीसाठी जे मार्क्स असतील त्यांचा ऐंशी पर्सेंट वेटेज असेल आणि ट्रेड टेस्ट किंवा प्रॅक्टिकल जी टेस्ट होईल त्यासाठी वीस टक्क्याचं वेटेज असेल. म्हणजे असं आउट ऑफ हंड्रेड तुमचं ऐंशी आणि वीस असं असेल आणि त्यावरून तुमचं मेरिट लिस्ट लागेल. त्यामध्ये आधी जे मी सांगितलं की तुम्हाला मेरिट लिस्ट कशावरून लागेल, तुमचे एन सी टी व्ही टीचे मार्क्स आणि तुमची ट्रेड टेस्ट मिळून लागेल. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि फायनल सिलेक्शन तुमचं त्याच्यानंतर होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागल्यानंतर अजून एक लिस्ट लागेल आणि त्यामध्ये तुमचं फायनल सिलेक्शन होईल. ओके, तर <clears throat> अशा प्रकारे ही भरती असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला आता पगार किती असणार आहे ते सविस्तरपणे सांगतो. तर जो बेसिक पे याचा एकोणीस हजार नऊशे प्लस डी ए, ओके, म्हणजे महागाई भत्ता, तर आणि प्लस याच्यामध्ये जे इतर भत्ते असणार आहे तर तुम्हाला सांगतो महागाई भत्ता सध्याचा दर केंद्र सरकारनुसार जो लागू असेल तो. त्यानंतर एच आर ए मिळेल तुम्हाला, हाऊस रेंट अलाउन्स जर क्वार्टर मिळाले नाही तर तो मिळेल. त्यानंतर रिस्क अलाउन्स मिळेल तुम्हाला, स्फोटक हाताळणीसाठी दिला जाणारा जो भत्ता त्याला म्हणतात रिस्क अलाउन्स, कारण की तुम्ही ज्या फॅक्टरीमध्ये काम करताय ते एक रिस्क त्याच्यामध्ये आहे. ओके, त्यानंतर नाईट ड्युटी अलाउन्स, म्हणजे जर तुम्ही रात रात्री काम केलं तर तुम्हाला नाईट शिफ्ट जर असेल तर त्याचा जो तुम्हाला एक्स्ट्रा अनाऊन्स अलाउन्स मिळेल. त्यानंतर ई पी एफ बोनस आणि इतर कायदेशीर सुविधा तुम्हाला यामध्ये मिळतील. म्हणजे जर तुम्हाला जर टेक होम सॅलरी बघायला गेलं तर तुम्हाला अंदाजे तेवीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान तुमच्या हातात पगार येऊ शकतो. ओके, सो चांगली संधी आहे, म्हणजे असं काही परमनंट जॉब नाही, त्याच्यामुळे निराश व्हायचं काही कारण नाही. पण ज्यांच्याकडे जॉब नाही आहे I T I apprenticeship होऊन तर ते याला एक चांगला ऑप्शन बघू शकतात. त्याच्यानंतर पुढे ते फॅक्टरी ठरवेल तुम्हाला कंटिन्यू करायचं की नाही करी. ओके, एक सुरुवातीला मिनिमम एक वर्ष आणि जास्तीत जास्त ते चार वर्ष तुम्हाला एक्सटेंड करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही तो एक्सपिरियन्स दाखवून पुढे जेव्हा दुसरी भरती निघेल एखाद्या ऑर्डनन्स फॅक्टरी फॅक्टरीची इकडे देहूमध्ये म्हणा, ओके, तर त्यामध्ये तुम्हाला ती उपयोगी येऊ शकते, तुम्हाला परमनंट जॉब मिळू शकतो. सो संधी अजिबात सोडू नका, लवकर अर्ज करा. तुम्हाला याची ऑनलाईन अर्ज करायची लास्ट डेट सांगून येतो. तर या भरतीला तुम्ही चार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि या भरतीला तुम्हाला पोस्टाने अर्ज पाठवायचा हे लक्षात ठेवा. आणि पोस्टाने अर्ज कसा पाठवायचा, फॉर्म कसा भरायचा याची सर्व माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटला बनवलेली आहे. आपली वेबसाईट आहे नोकरीवाला डॉट कॉम, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा नोकरीवाला डॉट कॉम, तिथे जाऊन तुम्ही या भरतीची पोस्ट बघा चंद्रपूर ऑर्डनन्स फॅक्टरीची, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर या व्हिडिओमध्ये या भरतीविषयी बस एवढीच माहिती होती. बाकी तुम्हाला जर या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं तुम्हाला मी नक्कीच देईल. बाकी जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा. तुम्ही व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक नाही करत आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाही पन्नास टक्के लोकं.
तो असं करू नका, तुमच्या कामाचीच माहिती आहे. जर तुम्हाला खूपच व्हिडिओ आवडत असतील, जर तुमच्या कामाची माहिती तुम्हाला वाटत असेल की महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या. म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल, कुठेही शोधायची गरज पडणार नाही. कारण की आपल्या ह्या चॅनलवर आपण सर्व भरतींचे लेटेस्ट जे जाहिराती येत असतात त्यांची सविस्तर माहितीचे व्हिडिओ बनवत असतो, शॉर्ट्स पण बनवत असतो आणि आपल्या इंस्टाग्रामला चॅनल आहे नोकरीवाला, त्यावर आपण अप टू डेट व्हिडिओ टाकत असतो. म्हणजे भरती पडल्या पडल्या दोन ते तीस तीन तासाच्या दरम्यान आपल्या चॅनलवर त्या भरतीचा व्हिडिओ पडून जातो चा आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर आणि त्यानंतर सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर येत असतो. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व I T I pass मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. पगार पण चांगला आहे. कुठे अप्रेंटिसशिप करण्यापेक्षा किंवा अप्रेंटिसशिप केली असेल तुम्ही तर तुमच्यासाठी चांगली संधी, संधी अजिबात सोडू नका. लवकरात लवकर जाऊन अर्ज करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.